गणपती बाप्पा आलेत म्हटल्यावर मोदक तर झालेच पाहिजेत. तर इथे छान अशी पारी करून देत आहे सासूबाई प्रमिलाला आणि प्रमिला इथे सारण भरून सुबक असे मोदक बनवते. बघू शकता इथे किती सुंदर असे मोदक बनवलेत आणि हे सारण आहे गूळ आणि खोबऱ्याचं. त्यानंतर स्वराजला गणपती बाप्पाची एवढी आवड आहे ना की तो अक्षरशः त्यांना आदल्या दिवशी डेकोरेशन जे स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवलं ते आदल्या दिवशी डेकोरेशन बनवलं होतं. त्यानंतर हे दुसऱ्या दिवशी बनवलं होतं, ते आवडलं नाही म्हणून. बघू शकता इथे फुलांचं छान असं डेकोरेशन केलं आहे, दिवा वगैरे लावला आहे आणि आपला जो घरातला देवाऱ्यावरचा पितळी गणपती असतो ना तो त्यानं स्थापन केला आहे. बघू शकताय त्याला दुर्वा वगैरे अर्पण केलेले आहेत आणि असं छान असं डेकोरेशन करून घेतले. त्याला खूप आवड आहे असं. आणि त्यानंतर मी इथे असं छान असं एका पिल्लूला ड्रेस शिवला. आमच्या बिल्डिंगमध्ये राहते ती, अगदी लहान आहे, तर कसा वाटतो नक्की सांगा. त्यानंतर आम्ही त्यांच्या घरी दर्शनाला गेलो गणपती बाप्पांच्या, कारण त्यांनी बोलवलं होतं आरतीसाठी वगैरे. नंतर गेलो, नमस्कार केला आणि परत घरी आलो. घरी आल्यानंतर आमच्या इथे पण जो गणपती बाप्पा छोटा स्थापित केला होता ना आपला पितळेचा, त्याची पण आरती करून घेतली, कारण स्वराजची खूप इच्छा होती की आपल्या पण गणपती बाप्पाची आपण आरती करूया. आणि सासूबाईंनी मोदक बनवले होते आणि मी खीर बनवली होती, बघू शकताय. आणि एक दिवसाचा आनंद त्याला खूप म्हणजे खूप आनंदी होता स्वराज की आपल्या घरी छोटा गणपती बाप्पा आपण बसवला आहे. आणि तो माझ्या मागंच लागला आहे की आपण पण पुढच्या वर्षी छोटा गणपती बाप्पा बसवूया. म्हटलं बघू काय ते कसं काय ते ठरवू म्हटलं. तर लहान मुलांना खूप आकर्षण असतं. आणि इथे जे आहे ना डेकोरेशन, संध्याकाळचं जे लाईट पेटतो आहे तिथे तुम्हाला काय दिसते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असा होता व्हिडिओ, कसा वाटला? बाय.